Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, आपण आता मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यातल्या परळी वैजनाथ तालुक्यातल्या गाढेपिंपळगाव या जिल्हा परिषद गण असलेल्या मोठ्या गावामध्ये आहोत. 5-6 हजार गावाची लोकसंख्या आहे.
5,000.
अतिशय गुन्ह्यागोविंदानं राहणारा पापदंडेश्वर, 18 पगड जाती गुन्ह्यागोविंदानं राहणारा आणि दंडकारण्याचा हा परिसर पहिला रामायण काळातला आणि प्रत्यक्ष प्रभू श्रीरामचंद्र श्रीलंकेला जातेवेळी या गावातून गेले अशी आख्यायिका आहे.
18 पगड जातीचं गाव आहे. हो हो हो
आख्यायिका नाही तर त्याची साक्षी आहे तिथं मंदिर पापदंडेश्वर. आपण त्याच्यावर स्वतंत्र ब्लॉक बनवलेला आहे. आता मी समोर उभा आहे ती इमारत दिसते ग्रामपंचायत कार्यालय गाढेपिंपळगाव. आता तुम्हाला वाटत असेल की इमारती ग्रामपंचायती दाखवण्यामध्ये एवढं काय विशेष आहे, कारण मोठ्या मोठ्या गावाला तर ग्राम सचिवालय झाले, दुकानं गाळे काढले, मोठ्या मोठ्या इमारती झाल्या, पण तरीही दाखवण्याचा आम्हाला मोह आवरला नाही, कारण ही इमारत आहे 400 वर्षापूर्वी बांधलेली.
बरोबर, वैभव आहे गावाचं.
हे गावाचं वैभव, परिसराचं वैभव 400 वर्षानंतरही अजूनही बघा शिरेबंदी पद्धतीनं बांधलेली ही.
चिरेबंदी आणि
आणि वरती जी टोप केला ते माजी सरपंच
भाऊराव.
भाऊरावजी वाघमोडे बाबा आहेत. बाबा, कधी हे केलं वरचं तुम्ही सरपंच असताना?
काय लक्षात, तारीख काय लक्षात नाही.
तारीख लक्षात नाही, वय झालेलं आहे, पण यांच्या हातावरही वरचं झालं आणि वर मला वाटतं 100-200 माणसं बसू शकतील एवढं भव्य. जिल्हा परिषदेचे माजी सभापती या गावचे नागरिक हे वाघमोडे साहेब आपल्यासोबत आहेत. बाबासाहेब, हे 400 वर्षापूर्वी तर काय होतं,
ही गावाची एक सार्वजनिक चावडी होती. दौंडी देऊन कुणाला न्याय देण्याचं काम असेल किंवा इथं चावडीवरती सगळे मामलेदार, तहसीलदार, त्या काळातले कोणी निजामाचे अधिकारी हे इथं यायचे. इथं मग गावच्या गावढाली याच्याबद्दल चर्चा व्हायची. वेशीमध्ये इथं रखवालदार पूर्ण 24 तास कोतवाला असायचा बसलेला. आणि ह्या चावडीमध्ये गावचे गाराणे असतील, मग गावचं हे असेल, काही कार्यक्रम असतील, हे सगळे इथं गुण्यागोविंदानं व्हायचे. आणि त्यावेळेसची ही जुनं आमचं वैभव म्हणून आम्ही आज तागायत हे ठेवलेलं आहे. आज तिथं ग्रामपंचायतचं ऑफिस चांगल्या पद्धतीने आम्ही थाटलेलं आहे.
कधीपासून इथं ग्रामपंचायतचं ऑफिस आलं?
हे मध्यंतरी तसं हे म्हणजे 1960 पासून 56 पासून आहे,
म्हणजे ज्यावेळेस ग्रामपंचायत अस्तित्वात आल्या.
निर्माण झाली त्यावेळेसपासून आहे.
हां,
मध्यंतरी काही दिवस संस्थेची शाळासुद्धा आम्ही भरवायला ह्या खोल्या त्यांना दिलेल्या होत्या.
अच्छा,
आताही एका ब्लॉकमध्ये सार्वजनिक वाचनालय चालतं आहे, बाकीच्या अर्ध्या ह्याच्यामध्ये हे आहे. आणि वरी 400-500 माणसं बसतील असं मोठा हॉल आहे.
हां.
आता नव्या ह्याच्याप्रमाणे आम्ही अर्ध्या गावामध्ये CCTV कॅमेरे हे शाळेतल्या प्रत्येक वर्गात झालेले आहेत.
शाळा कितीपर्यंत इथं?
इथं पहिली ते आठवीपर्यंत जिल्हा परिषद आहे आणि आठवी, नववी, दहावीची संस्थेची शाळा आहे. अशी
तर 400 वर्षापूर्वीची चिरेबंदी टाईप ही इमारत ग्रामपंचायतची आज नव्यासारखी सुसज्ज वास्तू म्हणून उभी आहे. आपण आज जाऊन पाहूया की कशी आहे त्याची परिस्थिती, म्हणजे काय खिळखिळ झाले का नाही तर आजकालचे बांधकाम संपण्याच्या आधीच पडल्याचे आपण बऱ्याच जागी पाहतो. पण
हे आमचा पूर्वजाचा ठेवा आहे, ह्यालाच आम्ही गेटअप चांगल्या पद्धतीने आणलेले आहे.
या आता कोणी बघा, तुम्ही कोणी म्हणू शकाल का हे 400 वर्षापूर्वीची इमारत आहे? असं बघून असं वाटतं की जर किती म्हणजे नवी कोरी इमारत असल्यासारखी, तीच मजबूती, तीच वैभव ही सरपंच उपसरपंचाच्या आणि एखादी सचिवाची, असं वाटतं की आपण
सचिवाची आहे इकडून. आणि विशेष म्हणजे आमच्या परळी तालुक्यातली पेपरलेस ग्रामपंचायत ही पूर्ण कॉम्प्युटरायझ झालेली आहे.
पेपरलेस ग्रामपंचायत बघा किती म्हणजे वा.
इथं गावाची पूर्ण माहिती फीड आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम इथं ग्रामपंचायतीच्या मार्फत सगळे, मग देशभक्त असतील, नेते असतील, थोर संत असतील, यांच्या जयंत्या 12 महिने ग्रामपंचायतीतून साजऱ्या केल्या जातात आणि पूर्ण वेळ उघडी राहणारी कॉम्प्युटरवर तो मीटिंग, तिथं मीटिंग हॉल, जनरल बॉडीच्या आमच्या सभा असतात, गावाच्या ग्रामसभा असतात.
हां, आणि वरचा जो हॉल आहे तिथं काय कार्यक्रम घेता? म्हणजे ग्रामसभा.
शिवसाहेबांनी तालुक्याच्या सभासुद्धा ग्रामसेवकाच्या तलाठ्यांच्या इथं बऱ्याच वेळाला इथं घेतलेल्या आहेत हॉलमध्ये.
वा,
आणि CCTV युक्त, म्हणजे कुणाला इथं काही अगदी कशाही पद्धतीचं हे नाही, पूर्ण वेळ हे करणार, पारदर्शक व्यवहार आहे, पूर्ण वेळ उघडी राहणार.
पारदर्शक. वा वा वा, किती आदर्श घ्यावा महाराष्ट्रानं या ग्रामपंचायतीच्या इथल्या नेतृत्वाचा, की किती गुन्ह्यागोविंदानं राहतात आणि किती उपक्रमशील लोक आहेत.
हो,
खरंच आम्हाला तुमचा हेवा वाटतो सर. आपण वरचा हॉल कसा बनवलाय पाहूया.
चला ए झेंडा उघड आहे.
तर जिथे की ना वरती हॉल केला आता सरपंच, माजी सरपंच आता वय.
जनावरांसाठी कोंडवाडा होता पहिला, आता तिथं आम्ही गोदाम बनविले पलीकडे आजची.
आता हा जनावराचा कोंडवाडा पूर्वीचा, म्हणजे आता तिथं गोदाम बनवलेला आहे यांनी ग्रामस्थांनी.
हो, पूर्वीचा जनावरांचा कोंडवाडा होता. हो,
तर आपण वरचा हॉल कसा बनवलेला आहे 400 वर्षापूर्वीच्या इमारतीचा, तर कितीतरी असे आश्चर्य आपल्याला शोधत गेल्यानंतर सापडतात. आम्हाला नवल वाटलं की 400 वर्षापूर्वीच्या इमारतीत हा तिच्यावरती 200-200 400-400 लोक बस. हे बघा हॉल हा, म्हणजे गावातले तर प्रत्येक सभा होतातच, पार पडतातच, पण तालुक्याच्या बीडीओंना वाटतं की आपण तालुक्याची सभा इथे घेतली पाहिजे बैठकीत.
हे आमचे सरपंच आहेत आतापर्यंत.
हे बघा आत्तापर्यंतचे एकूण 11 सरपंच कोणी कोणी कारभार चालवला,
हा हो, 1956 ते आता 2022 पर्यंत.
एकूण 11 सरपंचांनी इथं कारभार आत्तापर्यंत केलेला आहे.
हो, कुणी डबल झाले बऱ्याच वेळाला.
हा ना, तर हे अतिशय आगळं वेगळं उदाहरण आम्हाला दिसलं म्हणून याच्यावर एक स्वतंत्र ब्लॉग बनावा वाटला. आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला, ही इमारत कशी वाटली, हे गाव कसं वाटलं, कृपया लाईक, कमेंट, शेअर करून कळवा, इतरांनाही सांगा. याच अपेक्षेसह बीड जिल्ह्यातल्या परळी वैजनाथ तालुक्यातल्या श्रीक्षेत्र गाढेपिंपळगाव येथून मी आपला निरोप घेतो. जय जगत.